सोड बाई माय केस सोड बापा माय. हे पाय बाई, तुझ्या संग माई काही दुश्मनी नाही आणि तुझ्या संग माय काही संबंध नाही, तू आमच्या गावची बी नाही वय. केस सोड माय, केस सोड बापा.
काहून संबंध नाही म्हणतो? हा, मा भावाले बोलली तू, मा भावाच्या विषयामध्ये बोलली तू, संबंध तर आहेच मग. हा, तू गंगाले काही बी बोलली असती तिला तर चाललं असतं, पण तू मा भावाले बोलली म्हणून संबंध लागला, नाही तर संबंध तर आहेच नाही. माया तू असेन, मा भावाशी माया संबंध आहे, तू मा भावाच्या विषयामध्ये बोलली, अपशगुनी कायचं काही.
हे पाय गंगा, तू कनी या बाईले सांगून दे, तुझ्या नंदीले सांगून दे माय केस सोड म्हणा. हो तिले सांगून दे मा केस सोडाले. हो आणि तू माय हात सोड. हे पा दोघे जणीला सांगतो, मला मारू नका जास्तीचा. आता सांगतो, म्या काही गुन्हा नाही केला म्हटलं, म्या गुन्हा नाही केला, मला वाटलं तसं, मनाला वाटलं तसं मी बोलली. उलट तर मी सांत्वना देत होती तुम्हाला. मला काय माहीत बापा, आता लढूनच तशी राहिली होती तू बोवाऱ्यावानी. गंगा गेला व माय रमेशच्या बाबा गेला, मग मला वाटलं, मला काय वाटलं, मला वाटलं का तुम्हाला माहीत पडलं बा गेला म्हणून.
काय वय रे बा, कायचा कल्ला वय? अरे अरे काहून गंगाबाई, काहून काय झालं? एकही हात पकडला, एक जण केसा पकडून राहिले, काहून मारून राहिले तिले? काय केलं तिनं आता? काय झालं मुन्नी, काय केलं तू ना?
कल्लीचे बाबा काहीच नाही केलं हो म्या, तरी या दोघी जणी.
तू शामराव भाऊ, मी सांगतो तुम्हाला, हे बोलते इथं बोलणं, इथं बोलणं जरासं आवरा, कमी बोलत जाय म्हणा. आहे तुमचे रामलाल भाऊ कालपासून नाही आहे, कालपासून गायब आहे, ते घरी नाही आहे, सकाळीपासून आहेच नाही घरी. काय माहीत कुठं गेले ना काय नाही, तर काय झालं ना काय नाही. तर आज मी थोडीशी लढल्यासारखा जीव होऊन राहिला, मग आता लढल्यासारखी मी करून राहिली, तर हे काय म्हणून राहिली का मेला म्हणते, आता आणलं काय म्हणते त्याले, चिरफाड केलं काय काही आणते, अशी तशी अपशगुनी बोलून राहिली. शामराव भाऊ जरा आवरा इले, जरासं बोलणं, आणि साऱ्या गावाला जमा केलं, साऱ्या गावाला आणलं बोलून, रामलाल भाऊ गेला, रामलाल भाऊ गेला करून.
सोडा पहिले तिले, सोडा पहिले, सांगा सविस्तर सांगा काय झालं.
सांगून तर राहिले ना रामलाल भाऊ तुम्हाला, सकाळीच पासून गेले हे, सकाळीच पासून दात नाही घासले, काही नाही काही नाही, आणि घरून चालले गेले, कुठं गेले काय माहीत. तर काल रातच्यान जरासं बोलचाल झालं आमचं दोघाचं, तर त्याच्या रागावर गेले का कोणत्या कामानिमित्त गेले काही समजून नाही राहिलं. काही फोन लावतो तर फोन घरीच आहे त्याचा, आणि साऱ्या सोयऱ्या धायऱ्याला साऱ्या इकडे फोन लावले, कुठंच नाही त्याचा पता, कुठंच नाही गेले ते. आता हे बा तुमची मुन्नी म्हणते का मेला म्हणते रामलाल भाऊ, अशी साऱ्या गावात मध्ये वंफा उडवली येईन, असं येईल बोला तर सोपते का असं? पहिलेच तर एक तर धडधड जीव करून राहिला, कसं बसे विचार मनात येऊन राहिले, आणि त्याच्यात अजून हे भर टाकून राहिली, अपशकुनी बोलून राहिली.
अहो कल्लीचे बाबा, मी काही जास्तीचं नाही बोलत होती आणि मी काही कोणाच्या चुगल्या नाही करत होती आणि कोणाला काही मी शिव्या नाही देत होती. हे पा, हे मी हिच्या घरी गेली संध्याकाळी, म्हटलं रामलाल भाऊ आले का नाही आले तर विचारपूस करून पाहतो म्हटलं, जरासं गावातलं आहे तर पाहा म्हटलं. गेले मी हिच्या घरी, हिची ननद बसली होती, शांताबाई बसली होती, तोंड पाडून अशा बसल्या, ते हिची सून बसली होती अशी तोंड पाडून, हिचा नातू बसला होता. तर आणि हे बोवाऱ्यासारखी लढून राहिली होती, गेला व मा रमेशच्या बाबा काहून व असं केलं, कुठं गेले व काहून व असं केलं, असं असं ऐकलं म्या, काहून व असं केलं, अशी लढून राहिली होती हे. आता मला काय वाटलं का कल्ल्याचे बाबा का रामलाल भाऊ बा स्वतःच्या जीवाचंच वर बरं वाईट केलं रामलाल भाऊनं, तर दवाखान्यात नेलं असं बापा, दवाखान्यात त्याचं चिरफाडकी केलं असं म्हणून हे घरी लढून राहिले. आता हे आणतीन आता गाडी ॲम्ब्युलन्सनं त्याला आणतीन बापा लाश, आणि हे घरी लढून राहिले असं मला वाटलं कल्लीचे बाबा. म्हणून मी इले हिच्या नातवाले असं कर म्हणत होते काही नाही होत, होणाची हो टळली असं तसं, हो तर कधी होते कधी टळत नाही असं तसं म्हणत होती बापा. तर मला मारायलाच धावल्या ह्या. आता तुम्ही सांगा कल्लीचे बाबा, त्या टायमाला जर तुम्ही गेले असते तर तुम्हाला बी तसंच वाटलं असतं ना? हे लढूनच तशी राहिली होती ना कल्लीचे बाबा. हा त्याच्यात माझा गुन्हा नाही कल्लीचे बाबा, ह्या मारायलाच धावते त्या, काय बी बोलली का?
तू बोलतच कायले, कायचं काही तू बोलतच कायले, हे तोंड तुझ्या लबड लबड करतेच काहून? शांत राहत जाय, शांत ऐकत जाय, फक्त फक्त ऐकत जाय, बोलत नको जात जाऊ. आता शेवटचं सांगून ठेवतो तुले, जर का तुले माराले बायका आल्या का तुझ्या संग भांडल्या का पाय तुले कसा उलटा टांगून उलटा टांगून तुले कान टोकानी पाणी टाकू टाकू तर सुतडीच्या त्या बुकनं लय तुया गावामध्ये ऐकू येऊन राहिलं, बायका तुले माराले धावते, तुया संग झगडा करायला येत्यात तुया बोलणीच्या यानं.
नाही नाही, आजपासून मी वचन देतो कल्लीचे बाबा तुम्हाला, हो का मी कोणी काही बी होय काही बी बोले मी बिलकुल बोलणार नाही. अशी तोंडावर हात बोट बी नाही, हात असा हात असे पाचही बोटं ठेवून देत जाईन तोंडावर, का माया तोंड चाललं नाही पाहिजे, असंच करत जाईन आता कल्लीचे बाबा. हो हा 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 हो ठीक आहे. हं आहे ना.
हो चल, आता वचन दिलं ना पुरं करजो. होय इकडे लवकर घरात. तसे काही रामलाल भाऊ सांगून नाही गेले का तसे? असं काही वाटलं का तुम्हाला रात्री झोपताना का कुठं जाणार आहे का काही असे बोलले असेल ना काही?
काही नाही बोलले ना शामराव भाऊ, काहीच नाही बोलले. लागन तर मी बोल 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 केली आणि झोपून गेले ते. आता झोपू दे म्हणे मला चुपचाप, लय बोलली म्हणे तू असं असं म्हणून झोपून गेले चुपचाप. असं काहीच नाही बोलले का मी निघून जाईन, मी चालला जातो, असं तसं काही नाही बोलले ना शामराव भाऊ. असं अचानकच कुठं चालले गेले असं तेच मला नाही समजून राहिलं शामराव भाऊ.
येऊन जातीन, येऊन जातीन, टेन्शन नका घेऊ गंगाबाई, येऊन जातीन. गेले असन कामानिमित्त काही, येऊन जातीन.
काही येते बापा शामराव भाऊ, सकाळीपासून जेवली नाही खावली नाही, नुसतं त्याची वाट पाहून राहिली, बिलकुल पता चालून नाही राहिला त्याचा, कुठं गेले ना कुठं नाही तर बापा.
काही नाही होत गंगाबाई, उद्या महाशिवरात्री आहे. जय महाकाल महादेव, महादेवाचं नाव घ्या, जय महाकाल, शामराव भाऊ वापस येतील. काही नाही होत, काहीच नाही. कुठं तरी ते कामानिमित्तच गेले असतील. सज्जन माणूस आहे, व्यवहारिक माणूस आहे, स्वाभाविक माणूस आहे, अजून शायना सुरता माणूस आहे, असं तसं कधी करणार नाहीत ते. कामानिमित्त गेले असतील, येऊन जातील.
हो शामराव भाऊ चला, पण मुन्नीले पहा शामराव भाऊ, तिले जरासं सांभाळून ठेवा, नाही तर अजून लाता खाई नाही गावातल्या लोकांच्या, लयच बोलते. आणि शामराव भाऊ आता चुगल्यासाठी तुम्ही किती मारलं तिले, शांताबाईनं आम्ही सगळ्यांनी मारलं तरी चुगल्या लावते शामराव भाऊ. आता बी तिची आदत नाही गेली, जेलात जाऊन आली तरी बी ते याच्या त्याच्या चुगल्या लावते शामराव भाऊ. पहा तिले जरासं, नाही तर हाकलून द्या गावातून.
हो पाहतो पाहतो, मी पाहतो तिले आता. याच्या पुढे तुम्हाला असं जाणवणार नाही का ते चुगल्या करते का काही म्हणून.
हो शामराव भाऊ चला येतो.
हो हो ठीक आहे.
ते शामराव भाऊ होते घरी म्हणून वाचली ते, जास्त नाही मारलं. नाही तर पहिले पहिले तर बुरल्या लटा या सीताबाईनं, याईनं लटा बुरल्या आणि मी हात पकडले आणि इकून भुक्क्या मारल्या पाठी पाठीवर. मग आले ते शामराव भाऊ. हो शामराव भाऊ आले म्हणून, नाही तर अजून मारलं असतं आम्ही तिने. कायचं काय कायचं काय बोलते, एक तर मनामध्ये कायचे कायचे विचार येते आणि ते अजून विचारामध्ये भर टाकून राहिली होती. हो ना, कुठं काय बोलायला लागते तिने काही समजत नाही. जबर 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 करते, पुढं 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 कायचं काय कायचं काहीच बोलते लेकाचे. बरं झालं चांगल्या बुरल्या लटात. काय म्हणे मग शामराव भाऊ? शामराव भाऊ ना बी दिले असं दोन तीन गद गद. हो मारलंच असं शामराव भाऊ बी. नाही हो गंगा, नाही नाही नाही, शामराव भाऊन नाही मारलं. मांग लपून गेली अजून त्याच्या, शामराव भाऊच्या मांग लपून गेली. शामराव भाऊन हात नाही लावला. आता आता तिले आता नाही बोलणार म्हणे ते, अशी म्हणे, असे असे तसे म्हणे. काय सदाय सदायच मारण काय होतो माणूस बी. ते बायको बेश्रमच आहे तर आता बराबरीचे लेकरं झाले आणि असं बायकोले मारणं शोभते तरी काय? तो माणूस समजदार आहे, तो शामराव भाऊ समजदार आहे. पण हे बायको नाही ना समजदार, वाचरट तोंडाची. हा हो शांताबाई, विमलाताई, खरंच असं केलं असं काय हो रमेशच्या बाबानं? हा असं केलं असं काय ते मुन्नी म्हणते तसं खरोखर होईन का हो? मला तर गाढ भेव लागून राहिलं बापा. किती टाइम होऊन गेला, सकाळची रात झाली तरी नाही आले बापा. काय झालं असं न काय नाही काय माहित बापा. मला भेव लागून राहिला, धडधड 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 होऊन राहिला जीव बापा. नाही हो गंगा, नाही नाही, रामलाल भाऊ असं करूच शकत नाही. समजदार माणूस आहे, जिम्मेदार माणूस आहे, त्याला जिम्मेदारी समजते, परिवार समजते. आताही तो पोरग कमावता झालं असन, पण तरी पण रामलाल भाऊच पूर्ण व्यवहार पाहते नाही काय? खरं का खोटं सांग? पूर्ण घर रामलाल भाऊ चालवते, खरं का खोटं सांग? हो ते तर खरंच आहे म्हणा. आता बी तेच पाहते पूर्ण शेतीचा पैसा, शेती रमेश पासून बी पैसे घेते, त्याचं तड जोड सगळं तेच पाहते, तेच करते सगळं. नातवाले काय लागते काय नाही, सुनीले काय लागते, मले काय लागते काय नाही, सगळं तेच पाहते. मग एवढं त्याच्यावर जिम्मेदारी आहे तरी पण त्याच्या चेहऱ्यावरून वाटत नाही का ह्या माणूस जिम्मेदारी उचलत असन म्हणून. तरी असा हसता खेळता असा चेहरा राहते त्याचा.
हो बाई गंगा, <laughs> आता रामलाल भाऊ हाय हाय मोठे तसे मजाकीच, मले पाहिलं का बस बाई <laughs> असे हसूनच देतात. बेबी बाई असेच म्हणतात, मले पाहिलं का खुश होऊन जाते बा.
हो बेबी बाई, तुम्हाला पाहून जरा जास्तच खुश होते ते. चल आता गंगा, आता लय रात झाली, आता झोपून राहा. काय झोप लागन हो शांताबाई, आता काय झोप लागन काय बापा. त्याच्याच इकडे मन आहे ना पुरं, काय कुठं काय कुठं कसं. आता टेन्शन घेऊ नको, आता निश्चिंतपणे झोप. काही नाही झालं त्याले, रामलाल भाऊ एकदम टणक आहे. आणि उद्या आहे महाशिवरात्री, उद्या महाशिवरात्री न उद्या येतीनच रामलाल भाऊ. काय टेन्शन नको घेऊ. चांगली महाशिवरात्रीची पूजा गिजा करजो, मस्त उपास गिपास ठेव, चांगला फराळ गिराड कर, मस्त हात जोड, काही नाही होत. येते येते रामलाल भाऊ येते, उद्या परवा येईनच, उद्या नाही तर परवा येईनच, तू टेन्शन नको घेऊ. सीताबाई जरासा धीर द्या तिले, तुम्ही धीर द्या जरासा तिले. हो हो बाई, हो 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 हो, देतो देतो धीर देतो तिले, देतो मी स्वतःही घेतो.
बरं आई चल जातो मी कामाले.
गोल्या डब्बा घेऊन कामाला चालला का काय?
आई हो कामाले चाललो. काहून नवाईचं चाललो काय? रोजच जातो ना.
नाही नवाई तर नाही म्हणा, पण आज शिवरात्री आहे ना रे, तो आज सुट्टी नाही घेतली का तुम्ही? आज महाशिवरात्रीचे उपास आहेत ना, पूजा पाठ करतेत लोक, आणि तुम्ही कामाला जाता?
आई काय आई आता पूजापाठ तू करतो ना, बस होऊन जाते. तू करता तर तुझे फळ मला भेटून जाते.
असं माया फळ तुले आणि मले कोणाचं फळ भेटन मग?
तुले तर माहीत आहे आई मी उपास करत नाही, मी कोणताच उपास करत नाही. मग फालतू घरी राहून काय करू? ते विजय भाऊ बी चालले कामाले आणि रमेश बी तिकडून त्याच्या बाबाले ढूंढू म्हणे, इकडे तिकडे जरासं ह्या गावले त्या गावले विचारपूस करू म्हणे, तर तेही पाहून घेतो आम्ही आणि कामही मग थोडंसं कामही करून घेतो.
अमाय हो, अजून आलेच नाही का वाटते? काय आलेच नाही वाटते अजून रामलाल भाऊ? नाही हो, जाय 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 मग.
हो आई, नाही तर मग रमेश म्हणन का गोल्या अजून टॅट मारते म्हणून, गोल्या मा बाबाले ढुंढाचा आहे तर आला नाही म्हणून, असं त्याच्या मनात येईन काय भय. तर बस चाललो आई.
मग काय गौरी याले भाजी पोळी बनवून दिली काय तर टिफिन वर? हो आई, काय करू मग, हे रात्रीच सांगितलं येईन मी उपास करून नाही म्हणे, माझ्यासाठी भाजी पोळी बनवून देतो म्हणे. तर गोबीचं फुल होतं, एक गोबीचं फुल ची भाजी दिली बनवून आणि पोळ्या, आणि रातचा भात होता तो दिला बांधून. असं बरं, जाय बा मग, मग उपास गिपास नाही तुले मग नाही गोल्या?
नाही नाही आई, उपास गिपास आपण नाही करत.
जाय मग जाय. गौरी
अरे मी काय म्हणतो शांते,
काय हो आले का ते रामलाल भाऊ आले? काही पता चालला म्हणते त्याचा, कुठं आहे काय आहे?
नाही अजून काही पता नाही चालला आणि काही नाही आलेही नाही. घे बरं नाश्ता आण बरं, त्या नाश्ता दे बरं, वावरात जातो मी बी.
त्या नाश्ता आता आंघोळ गी करूनच फराळा करा लागन ना आपल्याला. आंघोळ गी पूजा गी करून आंघोळ करून फराळ कर जा. आता चहा नाश्ता, आता काय ते चहा नाश्ता?
मी नाही करत रे बुवा उपास, ते तू कर तू कर, मी नाही करत. माझ्यासाठी पोहा आलू पोहा दे बनवून आणि चहा, मी नाही करत रे बुवा उपास घे.
हो हो हा, रात्री तर भल्ले म्हणत होते मी बी उपास करून शांते, हा आता साबुदाणा भिजू घालून दे, मग आता काय झालं?
आताच एवढी भूक लागली तर खरंच दिवसभर अजून रातभर उपाशी राहणं नाही होऊन मान, म्हणून म्हणतो राहू दे, मी तसेच हात जोडून घेईन, तसाच पावते मले देव, उपाशी नाही राहत मी. दे मले बनवून काहीतरी, भल्ली भूक लागली जोराची, रात्रीनं बरोबर जेवण नाही झालं.
हो बसा देतो बनवून. गौरी मग गोल्यासाठी बनवलं त्याच्यातलं उरलं असेल ना भाजी पोया? आई नाही, ते लहानसंच फुल होतं गोबीचं, तर एकच त्याला खोरखार असं दिलं बनवून. आता भाजी पोळी नाही आहे, बनवा लागन दुसरं बाबासाठी. तर असं कर आता पोहा बनवून दे आणि मग लागन तर याच्यासाठी भाजी पोळी काही बी आलू गिलू देजो बनवून एक. ठीक आहे मग मी पोहा बनवतो पटकन. आणि आपलं साबुदाणा मुरू घातलाय तो साबुदाणा बी बनवून घेजो.
अंगिंग धुतली ना तू? हो, सकाळीच अंग धुतलाय मी. बनवून घे मग, पहिले पोहा बनवून येईले देऊन दे आणि मग ते आपलं साबुदाण्याचं बनवून घे आणि मग घरच्या देवाले पूजा गी करून घरच्या देवाले टाकून तिकडे चाललो जाऊ मग मंदिरात. दूध घेऊन. हो आई, ठीक आहे. आराध्या ते झोपून आहे, झोपली जाते रात्री लय वेळपर्यंत झोपली नाही, गोष्टी सांगत राहिली, आता झोपली ते. बरं, ते उठली म्हणजे तिची आंघोळ करून देतो, तिले घेऊन जाऊ. हो हो आई, ठीक आहे. तुम्हाला काय वाटते हो गोल्याचे बाबा, कुठं गेले असन रामलाल भाऊ? रागानं खरंच घर सोडून चालले गेले असन का काही कामानिमित्त गेले असतील?
काय माहीत बुवा, मला काही वाटत नाही आणि मला काही अंदाज नाही. हा, पोचलो का पुराचीन भाऊ, पोचलो बा आपल्या महादेवापाशी. आटले काल्या पोचलो बा, पोचलो पुराचीन भाऊ. अजून तर इथंच पोचलो का रामलाल भाऊ, अजून आहे तिकडे पोचायचा आहे आपल्याला. मोठा मोठा महादेव चौरा गड चढायचा आहे, अजून 2 घंटे लागन, 2 घंटे. तिथं जाणं महत्वाचं आहे. इथं तर पोचलो, तिथं पोचू आता का भुराशिंग भाऊ. इथपर्यंत पोचलो तर तिथपर्यंत बी पोचून जाऊ. चला आता अंदर चला, इच्छा दर्शन घेऊन घेऊ आणि तिकडल्या चौरा गडले चाललो जाऊ पटकन, तिकडे दर्शन घेऊन घेऊ, अजून आपल्या गावाला निघून जाऊ. जाऊ का रामलाल भाऊ, जाऊ गावाले. आता दर्शन घे, आता चांगलं शांततेनं दर्शन घे. जे मनात आहे पाप असन काही असन ते इथं सोडून दे. पाप नाही का काय पाप आपल्या मनामध्ये नाही काही पाप. आपलं माय मन एकदम असं निर्मळ आहे, जे मनात आलं बोलतो, जसं वाटलं तसं करतो, आपल्या मनात काही पाप नाही. तर दर्शन घ्यावाचं होतं महादेवाचं, महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचं दर्शन घ्यावाचं होतं म्हणून हा प्लॅन करण्यात आला आणि तोही तयार झाला का भुराशिंग भाऊ. तर बोलावणं आलं रामलाल भाऊ, बोलावणं. मी महा बोलावण्याची वाटच पाहत होतो का मा महादेव मोठ्या महादेवाले पचमडीले चौरा गडले मध्ये मले कधी बोलावन, जेव्हा मले तो बोलावन तेव्हाच मी जाईन असं म्या मनामध्ये ठाणलं होतं. आणि आज तो दिवस आला रामलाल भाऊ, तुया मार्फत मले मा महादेवानं बोलावलं. होड का भुराशिंग भाऊ, असं काही नाही राहत. म्हणतेत मन आहे तर मा भगवान मले बोलावन तो जाईन, असं काही नाही राहत का, असं काही नाही राहत. आपल्या मनातली शंका राहते ते सगळी आपल्या मनातली शंका. आपल्या मनात ठाणलं ना आपण, आपण मनात ठाणलं जावाचं आहे तर ते एक दिवस जाणं होते. आपण मनात नाहीच ठाणलं तर ते नाहीच जाणं होत. मा मनात लय होतं का रामलाल भाऊ, लय होतं मा मनात पचमढी मोठा महादेव चौरागड जाव जाव, आपण जाणंच होय नाही रामलाल भाऊ. तर तुनं फोन केला रातच्यानं तर मी येऊन गेलो आणि आपण इथं पोहोचून गेलो महाशिवरात्रीच्या दिवशी बरोबर. माय काही नक्की नव्हतं का, माया वेळेवरच प्लॅन झाला. आता घरी थोडीशी कटकट झाली बुराची भाऊ, काय करता आम्ही, थोडीशी कटकट झाली, तोंडातोंडी झाली, सांगितलं नाही उंगतलं नाही माया भीम घरी रा बोंबला तिची बहीण तर येऊन गेलो इकडे. अरे रातोरात निघून गेलो घरून, तर रातोरात कोणाला सांगितलं नाही, मोबाईल नाही आणला म्या, मोबाईल घरीच टाकून दिला. म्हटलं मोबाईल जवळ घेईन आता 10 फोन येईन म्हणून मोबाईल घरीच ठेवून दिला. बस रातोरात 2 वाजता घरून निघून गेलो. नाही का रामलाल भाऊ, असं नाही करायचं होतं का, घरचे हैराण होती ना का, घरचे हैराण होती ना.
झाले याची म्हण किंमत नाही माणसाची, माणसाची जरा जराशी बी किंमत असली पाहिजे, किंमत नाही माणसाची. त्या घरात घरवाल्याला सांगा काय याची बहीण कुठं जातो काय जातो, सांगितलंच नाही. माहीत पडते आता जाऊ ना, आता आता दर्शन घेतलं का जाऊ आता घरी, काय हाल आहे घरी, काय वातावरण आहे तर पाहू. बरं चल का रामलाल भाऊ, आता गोष्टी कमी कर, तिकडे लय चढा लागन आपल्याला, 1-1.5 घंटा लागते म्हणते तिथं पायऱ्या लय म्हणते चढाले. चल लवकर. हो हो का, चल चल चल, इथं दर्शन घेऊन घेऊ मग तिकडे जाऊ.
ओ my, साबुदाणा तर लय मोठा बनला गड्या, एवढा मोठा साबुदाणा आम्ही दोघेच सासू सुना काय खाणं होईन का बापा एवढा मोठा? लय कढई भर बनला तो. आम्ही दोघे सासू सुनाच आहे, आजी बी नाही, आजी बी मावशीच्या घरीच नाश्ता करून म्हणे, बाबाही जेवले, हे जेवले न डब्बा घेऊन गेले. मग एवढा मोठा साबुदाणा, मग काय संध्याकाळी काय ह्याच साबुदाणा खाऊ का आम्ही? झाला काय गौरी, बनवला का नाश्ता? चल मग मंदिरात जाऊन येऊ पटकन, मग घरी येऊन नाश्ता करू फराळाचं. आई पण मी काय म्हणतो, हे पा हे साबुदाणा किती मोठा बनला, कढई भर. किती मुरू टाकला होता तुम्ही? अमाय हो गड्या, लय मोठा झाला तर. म्या अर्धा किलो आणला होता, तर अर्धा किलो बी मुरू टाकून दिला होता. मी म्हटलं गोले हाय, गोल्याचे बाबा हाय, तू मी आराध्य खाईन म्हणलं, आई बी येईन तर आई बी खाईन म्हटलं, त्या हिशोबानं म्या अर्धा किलो टाकला होता. आई लय झाला ना मग, याच्यामध्ये अजून आलू बी टाकले, शेंगदाणे टाकले, मिरची टाकली, त्याच्यानं अजून वाढला तो. मग आई आता काय करा, तर नेऊन द्या नाही तो कोणाच्या घरी प्लेट प्लेट, आपल्याकडून खाणं नाही होणार एवढा. मावशीच्या घरी नेऊन द्या, आत्याच्या घरी नेऊन द्या, अजून कोणाच्या घरी बिमला त्या काकूच्या वगैरे घरी नेऊन द्या, सगळ्याच्या घरी थोडं थोडं प्लेट प्लेट, आणि प्लेट प्लेट आपण खाऊन घेऊ. नाही गौरी, काय कोणाच्या घरी नेऊन द्यावा अजून बापा आजपर्यंत नाही दिलं ना, आता कसं दिलं, काहून दिलं, असं तसं 10 प्रश्न त्याच्या दिमागात येते. आई मग कसं करता, एवढं मोठं वाया जाईल ना मग, आपल्याकडून आताही नाही खाणं होईल आणि संध्याकाळी बी नाही खाणं होईल. वाया नाही जात. हे पाय ते आपले डब्बे आहे का नाही प्लास्टिकचे डब्बे, त्याच्यामध्ये भर, जेवढे भरत ते आपल्यासाठी काढून घे, आणि जेवढे डब्बे भरते तेवढं भर. आणि तिथं मंदिरात जाऊ का नाही तर मंदिरात राहतेच बसले गरीब लेकरं, कोणी बुढे भाडे, त्याले देऊन देऊ. ते काही म्हणतही नाही, म्हणणारही नाही काहून दिलं का काय नाही, ते मागासाठीच बसले राहतेत ना, त्याले दिलं ना तर पुण्य बी भेटन. आणि हे मावशीले आत्याले यायले देऊन काय करतो, त्याच्या घरीच भरपूर आहे, ज्याच्या घरी भरपूर आहे त्याला देवाही नाही, ज्याच्यापाशी नाही त्याले देवा. तर असं करतो, आपल्यासाठी काढून घे आणि डब्बे भरून घे, एका पन्नीत थैलीत घेऊन घे, तिथं पहिले पूजा करून घेऊ आणि मग डब्बा डब्बा एका एकाले जेवढे होईन तेवढे सगळेले देऊन देऊ. होय असं जमते. आणि तसंही आज फराळाचा दिवस आहे तर फराळाचं वाटणं म्हणलं पुण्याचं काम आहे, जमते. असं माहित राहिलं असतं पहिले असतं जाणून बुजून लय मोठा बनवला असता अजून 5 किलोचा गंजभर नाही. आता आता हे एवढं एवढं करून घे, जेवढ्याले होते तेवढ्याले देऊन देऊ, आणि मग पुढच्या वर्षी तसं करू, गंजभर 5-10 किलोचा बनवू आणि साऱ्या लोकायले वाटू पुढच्या वर्षी. आता आता एवढं करून घेऊ. होय ठीक आहे, मग मी हे तयार करतो आणि मग चला. हो कर.
आई आत्या, साबुदाण्यामध्ये आलू टाकू काय? थोडेसे आलू जास्त टाकतो दोन, तर चांगले लागन. मोकळा होते आलू टाकलं म्हणजे साबुदाणा, नाही तर असं घट्ट घट्ट होते पकड पकड. पुष्पा काही नको बनवू तू माझ्यासाठी ना, आलू टाक काही टाक, तूच बनवून तूच खाय. मी तर आता निरंकार उपास करतो आज. आता जोपर्यंत रमेशचे बाबा घरी येत नाही तोपर्यंत मी खात नाही पित नाही बिलकुल. महादेवाला सांगणं आहे माया, जोपर्यंत रमेशचे बाबा माया घरी येत नाही, मार कुकू जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत मी खात नाही. मी दाना दाना नाही खात अन्नाचा, पाणी नाही घेत, घोट नाही घेत पाण्याचा, बिलकुल खात नाही. तुले जे खावायचं ते बनवून काय, इकडे येऊ येऊ विचारू नको, असं करू काय तसं करू काय, बनवून बनवून खाय तिकडे चुपचाप. तिच्यावर काय चिडतो तू एवढी तिच्यावर, ते स्वाभाविकच असा विचारून राहिली. आता मी रमेशचे बाबा गायब आहे काल सकाळपासून, आणि मी खाईन का सादरी आलू टाकून? खाऊन घे थोडस तरी, खाऊन घे थोडस, फराळ करून घे, तब्येत खराब होऊन जाईल. मा भाऊ येते, मा भाऊ म्याड नाही तो सारखा येईन तो. बनव बाई पुष्पा, बनव बरं मस्त आलू किलो टाकून शेंगदाणे टाकून बनव फराळ, आणि आपणही खाऊन देवाले चढू. हो आत्या ठीक आहे. आजी तू काऊन रडतो? काही नाही रे बाबू, अशीच लढतो. आजी लढू नको, आजोबा येते, आजोबा माझ्यासाठी खेळणे घेवाले गेले. हा माझ्यासाठी ट्रक, जेसीबी, अजून ऑटो रिक्षा सगळं आणून आबाजी, माझ्यासाठी कपडे बी आणून आबाजी. तू रडू नको. हो रे तसंच झालं पाहिजे बाबा, त्यासाठी सगळं घेऊन आले पाहिजे.
हर हर महादेव, जय महाकाल. हर हर महादेव, जय महाकाल. हे महादेवा, जरासं मा घरच्या लक्ष्मीले बुद्धी दे बापा, बुद्धी दे. जशी तुमची पार्वती देवी होती तशी माई गंगा देवी झाली पाहिजे महादेवा. जय महाकाल, हर हर महादेव.
जय महाकाल, जय भोलेनाथ, जय महादेव. चाल बरं गौरी, आता हे साबुदाणा देऊन देऊ तिकडे बाहेर, आणि चल मग घरी. ऊनही गाडी तपून राहिली नाही? हो आई, आता तपून राहिली ना तर ऊन. आणि दे बरं गौरी, घे जा आजी साबुदाणा घे जा, गरम गरम आहे, खाऊन घ्या आताच. हो हो बाई, आण दे बाबा, आताच खाऊन घेतो, दे. हा घे जा आजी साबुदाणा, गरम गरम आहे, खाऊन घ्या आताच. बाई काय दे बाबा, दे दे साबुदाणा. होय साबुदाणा खाऊन घ्या आताच. साबुदाणा हो बाई, हो खातो खातो बा.
आई, मला एक नाही समजत, तिथं शिवलिंगवर अंदर किती दूध चढून राहिले. हा पेलेचे पेले लिटर लिटर दूध चढून राहिले, प्रसाद ठेवून राहिले. तिथं चढवल्यापेक्षा इथं यायला दिलं तर यायच्या पोटाला नाही लागत. तिथं काय इरीतच जाते आखरी, कोणाच्या पोटाले होते अवस्थे. इथं यायला दिलं तर यायला तरी अवस्थे, कोणाचं पोट तरी भरे. हो बरोबर आहे गौरी, तो बरोबर आहे, पण लोकांची श्रद्धा श्रद्धा राहते ना लोकांची, का शिवलिंगवर दूध चढवलं पाहिजे. आता पहिलेपासून चढवत आले तर ते सोडण कधी सोडणार नाही ते. पण माया एवढंच म्हणणं आहे का तुम्ही तिथं 5 रुपयाचा चढवा, पण इथं 10 रुपयाचं थैली घेऊन द्या दुधाची, असं माय म्हणणं आहे बा. तुम्ही तेही सोडू नका आणि हेही सोडू नका, पण तिथं कमी चढवा, यायला जास्त द्या, असं माय म्हणणं आहे. आणि मारा मारा प्रसाद ठेवते तिथं, तर उलीचा प्रसाद ठेवा तिथं, मुंग्या खाऊ शकन तेवढा, आणि बाकीचा यायले द्या, यायचं तरी पोट भरे. हो नाही, हा किती गोरगरीब असे रस्त्यानं बसले राहते, पण याच्यासाठी काही ना काही केलं पाहिजे सरकारनं, नाही असे मोठ्या मोठ्याले आश्रम बनवले पाहिजे. आहे बनवले आहे, मोठे मोठे आश्रम आहे, काही काही असे जात नाहीत ना, असे रोडवर बसतेत, जात नाहीत आश्रमात, आणि कोणाला माहीत नाही राहत, असं होते ते. तर ज्याला माहीत पडलं, ज्याच्या नजरेत पडलं जातेत. हो नाही पहा बरं असे बसले राहतेत, म्हणजे दुसऱ्याच्याच भरोश्यावर, कोणी दिलं तर खावायला भेटते, नाही तर उपाशीच राहत असते. हो पण जग बी लय मोठा आहे ना, कोणी ना कोणी देतेच, भेटते त्याच्या नशिबाचं त्याले भेटते. ह्या पृथ्वीवर जो कोणता जीव जन्माला आला त्याचं नशीब स्वतः स्वतःचं नशीब घेऊन आला, आणि त्याच्या नशिबाचं खाणं पिणं भगवाननं ठेवलंच आहे, त्याला कसंही कुठूनही भेटतेच, जोपर्यंत लिखला आहे तोपर्यंत त्याला भेटतेच खाणं पिणं जीवन, म्हणजे असं असं आहे ते बाई. हो ते खरंच आहे आई. इकडे या, अजून तिथंच उभी आहे, इकडे इकडे. हो हो घेऊन देतो तुले डॉल फॉल सगळं, पण तिथंच उभी राह बापा, जाऊ नको कुठं. कुठं इथंच नाही तो. हा आई, मा मनात अजून एक गोष्ट आली, आपण तिथं पूजा केली आणि इथं येईले हे म्हणजे आपण साबुदाणा दिला तर यायची आत्मा शांत झाली, मग आपण तिथं पूजा केली तर तिथं पूजा केली तिथचं फळ, आणि इथं यायची आत्मा शांत केली इथचं फळ, तिथचं फळ पहिले भेटन का इथचं फळ पहिले भेटन, तेवढं सांगा मला. इथचं फळ साहजिकच आहे, एक कलप ती आत्मा आपण शांत केली ते तर लय पुण्याचं काम आहे, इथचं फळ आपल्याला पहिले भेटन. आणि यायच्या तोंडून यायच्या जीवातून जे आपल्यासाठी आनंद त्यायले भेटून, जे आपल्यासाठी म्हणजे दोन शब्द निघते, सुखी राय बेटा द्यायचा दे, असे त्याच्या होटावरचे जे हसू आपल्यासाठी निघते तेच आपलं फळ. हो हो आई, मी तेच म्हणतो, तिथं पूजा केल्यापेक्षा तर हे हे सेवा करणं चांगलं आहे नाही, असं गोरगरीब आले देणं, पैसे नको द्या, पैसे नाही द्यावा लागत, असे लेकरं लुकरं असे पैसे मागतात, चांगले चांगले घरं राहून बी पैसे मागतात, ते पैसे नाही द्यावा लागत, पण असं खावाचं देऊन द्या थोडंसं, 5 रुपयाचं बिस्किट चॉकलेट काही घेऊन 10-5 रुपयाचं देऊन द्या, तर त्याची आत्मा शांत होते, तेच आपल्याला पुण्य लागते. बरोबर, एकदम बरोबर. चल आता मग घरी आपण आपली बी आत्मा शांत करू आता.
<laughs> हो आई, हो चला चला बुवा, झाली महाशिवरात्रीची पूजा, मस्त झाली महाशिवरात्रीची पूजा आमची. पूजाही झाली, दान धर्म पुण्य सगळं झालं. आणि आता महाशिवरात्रीचा व्हिडिओ इथं संपला आज. आणि उद्या पाहू आता रामलाल भाऊचा व्हिडिओ, उद्या काय होते, काय ट्विस्ट येते कहाणीमध्ये, उद्या पाहू. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, म्हणजे काय होईल मग जेव्हा कधी व्हिडिओ टाकला 8 वाजता, 8:30 वाजता, 9 वाजता तुम्हाला नोटिफिकेशन येऊनच जाईल, तर एकही व्हिडिओ मिस होणार नाही. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करणं अति महत्वाचं. करून घ्या चॅनलला सबस्क्राईब. नाही केलं असेल तर ऑलरेडी तर केलंच आहे, पण ज्यांनी नसन केलं ते आता करू शकता, करून घ्या. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, शेअर करत जा व्हिडिओला. चला भेटू उद्या.